नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता आठ वाजले आणि गुडिया जाते साडेसात वाजता शाळेत. तर तिचा टिफिन वगैरे दिला मी नी आणि टिफिनमध्ये मी काय बनवले ते पण मी तुम्हाला नंतर दाखवते. आधी माझा आज कृष्णाचा बर्थडे आहे, तर त्यांनी आंघोळ वगैरे केली. त्याला म्हटलं मंदिरात जा, मी देवपूजा वगैरे करून घेतली, त्याची पूजा करते मी पहिले आणि मग मंदिरात पाठवते. आणि काय बनवले ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि आज सर्व दादाच्या आवडीचं बनणार आहे, तर चला आता पण त्याच्या आवडीचंच बनतंय. चल दादा, जे आपण चॉकलेट केलेले आहे ते बघा इथं बरणीत मी भरून दिले रात्रीच. आणि आता एक काढते मी.
कोरियन रेस्टॉरंट्स एवढंच नाही तर कोरियन किराणा दुकानं सुद्धा सुरू झाली आहेत. ही ठिकाणं चालवणारी मंडळी सुद्धा मूळची कोरियाचीच आहेत.
नमस्ते.
खा ना पूर्ण.
जैसे ही आप इस पोस्ट कार्ड पैराडाइज
माझं दादाला सर्व आयुष्य माझं लाडू.
जैसे ही आप इस पोस्ट कार्ड पैराडाइज का पर्दा उठाते हैं, एक बिल्कुल अलग हकीकत सामने आती है. हर जगह बस बंकर ही बंकर बने हुए हैं. लगभग हर घर और हर पहाड़ी में एक बंकर है, लेकिन कहीं भी कोई इन्हें देख नहीं सकता. ये दुनिया का इकलौता देश है जो कि अपोकलिप्स के लिए तैयार है.
पप्पांचं पाय पडून
यहाँ बंकरों की संख्या यहाँ की वास्तविक जनसंख्या से भी ज्यादा है. लेकिन ऐसा क्यों और वे किसके लिए तैयारी कर रही हैं? वेल, हमें भी यकीन से नहीं पता. मैं उम्मीद नहीं कर रहा था कि हम एक पूरी तरह से ऑपरेशनल वॉर रूम में कदम रखेंगे. मेरा मतलब, ये व्हीकल्स अभी भी काम करते हैं, पर
त्याच्यात काहीच नाही टाकलंय, फक्त कांदा कोथिंबीर टाकले आणि मीठ हळद टाकलेलं आहे बस, आणि थोडं तिखट टाक. आज बांधून देणार मी. मोळ मस्त आले का मग छान लागते. पण ते म्हणे मला मटकीच दे खायला, देते मी त्यांना. आणि सिंपल असा नाश्ता देते. आणि आजपासून <laughs> चेंज करता येते. आज डेली मला मटकी दे बुवा खायला, तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि सकाळी राऊंडला पण जाता ते देते मी त्यांना.
स्ट्रक्चर्स में से एक ये एक पूरी तरह ऑपरेशनल अंडरग्राउंड मिलिट्री गांव है।
हे बघा, इथं बनवली मी आळूवडी आणि खिचडी.
बजाय उन्होंने एक एक हथियार बनाया।
तर कृष्णाला खिचडी खायची होती आणि मस्त अशी खिचडी बनवलेली आहे. आणि इकडे वडी, मटकी तर दिली मी साहेबांना नाश्त्याला.
को उड़ा देने के लिए अगर आक्रमण हुआ तो
तर रोल काही केला नाही मी यावेळेस, यावेळेस फक्त अशीच ठेवलेली होती. आणि लेअर बघा तुम्ही, इतके छान आलेले आहे ना.
कि हर नागरिक के लिए
आणि गुड्याला मी टिफिनला दिली, खूप छान.
इंफ्रास्ट्रक्चर कहीं नहीं देखा। ये तो बस शुरुआत है।
जे माझ्या कृष्णाला आवडणार आज तेच मी बनवते आणि कृष्णाला खूप आवडते आळूवडी, तर मग मी त्याच्यासाठी खास बनवलेली आहे.
वे सचमुच बस चले गए, फिर बस उतरे और चले गए।
आणि कट करून दाखवते मी तुम्हाला, इतकी छान कट होते ना ती. आणि कधी पण आहे ना थंड झाल्यावर कट करा. गुड्याला तर मी गरम गरमच कट करून दिली होती, त्याच्यामुळं ती छान झाली होती तशी. दादा माझे जाऊन तळू का बेटा? टिफिन घेऊन जायचं आहे का तुला?
नाही.
नाही खाऊन जायचं आहे का मग?
पहाड़ों में कितने बंकर होंगे जिनके बारे में हमें पता ही नहीं।
ठीक. आणि रात्री चॉकलेट बनवला ना, येता जाता मुलांचं सकाळी उठून चालू आहे. गुड्याचे दोन खाल्ल्या गेल्या, दादाने बी खाल्ल्या आता दोन. लवकर आवरलं जातं. आणि आज बघा, ए आवाज कमी कर बेटा, कृष्णा येऊन गेला माझा. हे बघा, दोनला दहा कमी आहे. चालू आवरलं माझं आलं. आणि आज मी सकाळीच मी बाजारात गेलेली होती, सकाळी पण बाजार भरतो इथं. तर ए कृष्णा, हे काय पाडलं तुम्ही? तर बाजार करून आणला, भांडे राहिलेले होते माझे, सर्व आवरून गेलेले होते मी, झाडू पोचा वगैरे सर्व, फक्त भांडे राहिलेले होते. आणि एवढे भांडे घासले मी. हे बघा भांडे, भांडे घासत घासत इतकं जीवावरती आलं. म्हटलं आता भाजीपाला काढून घेते, मग घेते मी केक बनवायला. तर केक बनवायचा आहे आपल्याला, दादा पण येऊन गेलेला आहे. आणि आमच्याकडे ना इतक्या मुंग्या होऊन जाताना, आत्ताच झाडू मारला बरं परत मी, पण मुंग्या मी ना हा कपडा इथं ओलं होत होतं ना, तर लावलेला होता. तर चला मी तुम्हाला दाखवते, भाजीपाला काढून घेते आणि केक बनवणार मी, तेव्हाच व्हिडिओला स्टार्ट करणार, आता काही दाखवत नाही मी काही. तर चला मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण केक बनवायला शिकू. आणि मी जशा पद्धतीने बनवते ना तशा पद्धतीने तुम्ही केक बनवून बघा. ज्याला येत नाही ना तो सुद्धा केक <laughs> बनवणार, इतक्या सोप्या पद्धतीने केक बनवते मी. आणि तुम्हाला तर सांगितलंच मी, मग कालच्या व्हिडिओमध्ये. तर कुठून सामान घ्यायचं, कसा घ्यायचा, किती घ्यायचं आहे प्रमाण ते पण व्यवस्थित सांगते मी. तर चला, मुलांचा बर्थडे राहिला म्हणजे तुम्ही बनवू शकणार. तर मी ना असा पेपर कापून घेतलेला आहे, पहिले म्हणजे कट करून घेतलेला आहे. आपल्याकडे बटर पेपर नाही आहे आणि आपल्या घरात जे अवेलेबल आहे तेच घ्यायचं. आपण पेपर घेतलेला आहे. तर मग आपण काय करायचं, पेपर ह्या साईजचा असा कट करून घ्यायचा. व्यवस्थितपणे बघा, मी डिटेलमध्ये पूर्ण सांगते तुम्हाला. तर तेल टाकून घेते मी. तेल थोडं जास्त टाका, कंजूसीपणा करू नका, तेल थोडं जास्त टाका. आणि आपण पूर्ण पेपरला लावून घेऊ. आणि मला दोन केक बनवायचे. दोन बनवू का बाबू? दोन केक बनवून ठेवते म्हणजे मुलं आज बी खातील, उद्या बी खातील. आणि आपण बघा चारशे पाचशे रुपयाचा केक आणतो, त्याच सा चारशे पाचशे रुपयामध्ये आपलं सर्व सामान बसून जातं. आणि याच्यात तीन चार केक व्यवस्थित आरामशीर बसतात. आणि ते पण एक केक मी बनवते अर्धा किलोचा, म्हणजे आपण हे पीठ वगैरे घेऊन क्रीम वगैरे लावून पूर्ण अर्धा किलोचा केक बनतो तो, ते पण मी तुम्हाला सांगते. चला, आणि आपण कढाईमध्ये केक बनवणार. चढव बेटा वरती पाणी. हां, आणि मी आता पहिले कढाई ठेवून देते गरम व्हायला आणि पटापट आपल्याला ते कामं पटकन करावे लागतात, उशीर न होता. तर हा जरी व्हिडिओ मोठा झाला ना तरी मी पुढचा बर्थडेचा व्हिडिओ दुसऱ्या आपला व्हिडिओमध्ये टाकणार. हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळं दोन व्हिडिओ बनवणार मी. पहिले गॅस चालू करून घेते. आणि कसं आहे माहिती का, व्हिडिओ मोठे बी झाले ना तरी मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ टाकणार. तर चला मी कट करून घेते. आणि मी कोण कुठलं पीठ घेतलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. व्हेनेला प्रीमिक्स घेतलेलं आहे बघू शकता. आणि व्यवस्थित बघा. व्हेनिलाचं चॉकलेटचं आमच्या घरी कोणी खात नाही, त्याच्यामुळे मी चॉकलेट केक काही बनवत नाही. आणि हे बघा, बरोबर मी एक वाटी घेतलेलं आहे. जवळून दाखवू का तुम्हाला, व्यवस्थित प्रमाण सांगते. हां, आलं बेटा. हे बघा, ते मी टाकून घेते. त्याच्यात मी टाकते तेल. आणि तेल बघा आपल्याला दोन चम्मच घ्यायचे, तीन घेते, पीठ जास्त वाटते मला. तीन चमचा तेल घेतलं. आणि मी इथं घेतलेले इथं घेतलेले आहे व्हेनेला इसेन्स इसेन्स सॉरी, कधी कधी ना बोलण्यात सुद्धा हे होतं, तर मी तो घेते. हे बघा, अर्धा चम्मच घेतलेला आहे. दिसतंय तुम्हाला? जवळून दाखवते.
अर्धा चमचा बस, जास्त घ्यायचं नाही आहे, कडूपणा येतो मग आपल्या केकला. आणि आपल्याला पाणी टाकून फेटून घ्यायचं. माझ्याकडे ते फेटायचं आहे पण त्याचं ना परत परत निघून जातो, म्हणून मी हे आपलं याचं घेतलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, लागेल तेव्हा पाणी टाका. आणि पाणी काही जास्त लागत नाही, जसं अर्धी वाटी पाणी लागतं आपल्याला बस, मोजून जर टाकलं तर. थोडं टाकते मी पाणी. हे एकदम पाणी टाकू नका, पातळ जर झालं ना मग खूप टेन्शन येतं आपल्याला बी. आणि नवीन नवीन करत असणार तर थोडं थोडं पाणी टाकून फेटायचं. झालेलं आहे आपलं बेटर. थोडं पाणी. आणि कढाई पण मस्त तापत आलेली आहे. पहिले कढाई तापायला ठेवून द्यायची आणि मग काय होतं माहिती का, आपण किती तयारी करून घेतली ना तरी पण काही ना काही काही ना काही माणूस विसरूनच जातं. आणि हे बघा आपलं पीठ असं व्हायला पाहिजे. तर चला मी ना लगेच वेळ ना वाया घालता डब्यात टाकून घेते. इकडे गॅस फुल करते आणि पटकन, किती सोपी पद्धत आहे ना. आणि असं बी घ्यायला गेलो आपण पाच सहाशे रुपये जातातच घरी. फक्त आपलं हे होतं, मेहनत जाते फक्त आपली पण. आणि घरचं बनवणं आणि बाहेरचं बनवणं मध्ये खूप जमीन आसमानचा फरक राहतो. ते कलर वगैरे टाकता जास्त, त्याच्याने पण मुलांना त्रास होतो. आणि दो म्हणजे एक वर्षापासून आहे ना मी बनवतच नव्हती. मेन म्हणजे कंटाळा येत होता. पहिले तर असंच खायचो, जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत बाहेरचंच खायची मी. आणि जसं मी शिकली ना तसं हलवून द्यायचं. गॅस कमी करते आणि ठेवून देते. झाला. हे बघा, दोघीकडे लावून दिल्या मी आणि गॅस तर गरम इतकं होतंय ना, अक्षरशः फॅन लावला मी आणि कामावरून घेतले मी. मंचुरियन सांगितलं कृष्णाने करायला, तर मग मी मंचुरियनची सर्व तयारी करून ठेवलेली आहे. किसून ठेवलं, पत्ताकोबी किसून ठेवलेली आहे, परत अद्रक लसूणची पेस्ट केली, रिकामी बसली नाही मी. आणि आपले केक मी चालूच थोडा वेळ पूर्वी मी बंद केला गॅस. आणि केक बघू शकता तुम्ही, इतका भारी झालाय ना. हा हा हा. आणि हा पहिले ना मी क्रीम देते, जोपर्यंत आपले केक थंड होतोय ना, केक थंडा होतोय ना तोपर्यंत मी कृष्णाला क्रीम देते. ग्राइंडरने तो व्यवस्थित फिरून देईल मला. माझ्याकडनं फिरवला जात नाही, कारण की ना माझ्या हातात ताकद नाही आहे, कारण की तिला खूप फेटावी लागते. आणि असं नाही आहे आपण कुठली क्रीम घ्यायची काय घ्यायचं, तर कुठल्याही कंपनीची घ्या तुम्ही, जी अवेलेबल राहते आपल्याजवळ ती. तर मी ही व्हिप क्रीम घेतलेली आहे, हे बघ, अमूलची पण येते, तर मी काढून घेते. आणि कुठेही आपल्या ब या केक शॉपवरती पण भेटते. परत आपला एक केक होईल अशी मी ठेवते, कारण की परत कृष्णाला ना केक करून देणार.
आणि तो आणि केक बघू शकता, डब्याला बघा काहीच लागलेलं नाही. आपण पेपर टाकलेला होता ना, आणि हे बघ
तो पेपर आपण फेकून.
थांब, नको ना, तू नको हे करू काही,
हा कोणाचा आहे?
इकडे हो, एक तुझा एक दादाचा, बस. आणि मी बनवणार आहे पायनॅपल केक. हे पहिलेच पडलेलं होतं माझ्याजवळ. आ तर आपल्याला हा पेपर काढून घ्यायचा आहे.
काय?
तर हे बघ मस्त असं याला आपण गार होऊ देऊ फॅनच्या हवेखाली. हे ना मला क्रीम फेटून दिली आणि मी लगेच फ्रीजरमध्ये ठेवली ती, कारण की ना बाहेर जर राहिली लगेच गरम होतं एक तर मग ती व्यवस्थित आपल्या केकला व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे लगेच फ्रीजरला ठेवली मी. आणि हे पहिले ना मी दोन पार्टमध्ये कट करून घेते आणि कट कसं करते ते पण मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट हा, कॅमेरा दिसतंय का? बस एक मिनिट. त्याला मी व्यवस्थित असं एकसारखं कट करून घेते आणि हलक्या हाताने कट करायचं आहे आपल्याला, जास्त जोर लावायची गरज नाही. हे बघा, आणि दोन पार्टमध्ये असं कट करून घेतलं. कोणी कोणी काय करतं माहिती आहे का, साखरचं पाणी वगैरे पण टाकतं. मला काही साखरचं पाणी टाकायचं नाही आहे, आपल्याला घरगुती खायचं आहे, त्याच्यामुळे मी साखरचं पाणी वगैरे लावत नाही. तर मी आणि आपला जो वरचा भाग राहतो ना, मी तो खाली ठेवते आणि हा वरती ठेवते. आणि आपल्याला जोपर्यंत उलटं करतो आणि क्रीम खाली पडत नाही तोपर्यंत आपल्याला क्रीम चांगली फेटून घ्यायची आहे. तर मी पहिले थोडी खाली लावून घ्यायची, जेणेकरून आपलं बेस व्यवस्थित चिपकणार आणि मग ठेवायचं. आणि साखरचं पाणी वगैरे काही लावायचं नाही आहे, डायरेक्ट मी क्रीम लावते. हे बघा. आणि एवढं काही मला सजावट वगैरे काही येत नाही आहे, जसं आहे तसं, पण खायला एक नंबर केक आणि खूप टेस्टी. आणि मी इथं घेतलंय पायनॅपल क्रश, ही बॉटल भेटते बघा. अरे यार, खाली पातळ झालं ना ते, एक मिनिट जास्त पडलं काही नाही, ते काढता येतं थोडंसं माझ्याकडनं जास्त, मला असं वाटलं खूपच घट्ट आहे बुवा. हा भाग आपण उलटा मारू त्याच्यावर. आणि आपल्याकडे कसं आहे माहिती का, साहित्य वगैरे राहत नाही ना, त्याच्यामुळे मी हाताने बी करायला लागून जाते. आणि आपण क्रीम टाकून घेऊ. आणि परत मी फ्रीजमध्ये ठेवते क्रीम. आणि काय होतं माहिती का, बाहेर जर राहिली ना लगेच गरम व्हायला सुरुवात होते तिची, त्याच्यामुळे क्रीम लगेच फ्रीजमध्ये ठेवायची.
तर मी काय करते माहिती आहे का, सेट व्हायला ठेवते आणि मग नंतर त्याची फिनिशिंग करू आपण. हे बघा, आणि परत दुसऱ्या केकला तसंच करू आपण. हे बघा, हा थोडा मोठा घेतला आहे मी फ्रीजमधून क्रीम काढून घेतली. आणि हे बघा इथे मी काय करते तर चॉकलेट घेतली, जास्त पण नाही घेतली. हे बघा एवढे एवढे तुकडे घेतले मी. आणि ते काय करते माहिती आहे का, किसून घेते मी. हे बघा, हे बघा मी किसून घेतलं आणि मिक्स करून घेतली व्हाईट आणि डार्क चॉकलेट. परत आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, क्रश टाकून घ्यायचं आहे थोडंसं, जास्तच टाकते मी थोडं, कारण की आपला केक थोडा मोठा आहे. आणि ते काय झालं माहिती आहे का, वरचं त्या केकमध्ये वरचं वरचं पाणी जास्त पडलं गेलं, मेन ते झालं.
आणि हे बघा, याच्यात आपण मस्त चॉकलेटचा भुगा टाकू मस्त. हा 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 आणि मग आपण हा लेअर लावू. का छान सेट झालाय ना. आणि मला काय होतं काय माहिती, हात धुतल्याशिवाय दुसऱ्या कामाला हेच होत नाही. आणि वरून मस्त क्रीम लावून घेऊ. आणि काय होतं माहिती का, ते साखरेचं पाणी लावतो ना तर त्याच्याने क्रीम थोडी कमी बसते, त्याच्यामुळे ते साखरेचं पाणी लावता. तर मी हे घेते थोडंसं ब्रश आणि क्रीम.
आणि त्याच्यावरती आणलेलं आहे सजावटीसाठी सामान. तर पहिलंच पडलेलं आहे माझं वालं ते बाकीचे सामान तर तेच टाकते मी, जे माझ्याकडे आहे तेच. काल मी फक्त दोन तीनच वस्तू आणलेल्या आहे त्याच्यात. तर आपला केक बनवून रेडी झाला आहे हा. आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. दुसरा सुद्धा मी केक करून करून झालेली आहे.
त्याची पण डिझाईन
किचन वट्टा आवरून झालेला आहे. फक्त आता थोडेसे भांडे आहे, ते भांडे घासून घेते. पहिले चहा ठेवते आणि चहाचे भांडे आणि हे भांडे एकत्र मी घासायला घेते, कारण की मला झाडू मारायचा आहे. थोडंसं खाली चिकट झालेलं आहे हे बघा. आणि माझ्याकडनं आहे ना काय झालं माहिती आहे का, आपण करावं काही आणि दुसरंच काहीतरी काम वाढून जातं. गुडिया राणी आली आणि मी तिला काहीतरी काढायला, हां हे नोजर काढायला गेली मी आणि तिथं काही मला सापडलं नाही आणि तिथं मक्का ठेवलेला होता, तर तो मक्का पूर्ण खाली आलेला आहे आणि गुडिया राणीने ते बिस्किटचा पुडा पण पाडून टाकला. तर आता हे कामं करून घेते. तर मी दुसऱ्या केकची डिझाईन दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि इथून पुढे मी दुसरा व्हिडिओ स्टार्ट करणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.